श्री श्री रविशंकर यांच्या कार्यक्रमात तू एक फार छान प्रश्न विचारला होतास की शादी करना जरुरी है क्या?
हो. करना जरुरी है क्या? आणि त्यांनी पण फार गोड उत्तर दिलं.
गोड उत्तर दिलं आणि ते क्रेझीली व्हायरल झालं.
या या या
सगळ्यांना म्हणजे तू नेहमी उघड उघड बोलत आलीस की जर माझ्या आनंदात कोणतरी आनंद ऍड करणार असेल तर मी लग्न करीन, दुःखात दुःख येणार असेल तर मी नाही करणार लग्न, नाही करायचा.
तरच ये. हो. नाही, डोक्याचा भुगा नाही करायचा.
काय थॉट्स आहेत प्राजक्ता तुझे लग्नाबद्दलचे अजूनही?
<laughs> सेम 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 की बापरे, डोक्याची मंडई होणार असेल तर प्लीज नाही.
हा.
Mental peace is at priority right now.
हम्म, हम्म.
Right now काय, whole my life it will be.
हम्म. हम्म.
कारण तुमचं डोकं जर जागेवर नसेल, काय बिशात की तुला एवढं सगळं करायला सुचेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> तिथेच जर घोळ असेल तर नाही. आणि अं, एक लाईफ पार्टनर आहे ना, तुमचं आयुष्य सगळं बदलवू शकतो. तुमचं अं, काय रोजचं तुमचं जगणं, तुमचं फ्युचर, तुमचं फायनान्स, तुमची मेंटल हेल्थ, तुमची health In general.
ॲब्सोल्युटली agreed.
So खूप मोठा डिसिजन आहे हा, खूपच आहे म्हणजे हे, आणि खूप मोठी रिस्क पण आहे ॲट the same टाईम.
हो. हम्म. हम्म.
आणि अं, ज्या असतात ना, काही मुली अशा असतात की ज्यांना खूप you know एक physical need, emotional, mental, financial, social need असते.
हम्म.
या पाच सहा नीड्स आहेत ना आपल्या, त्या त्यांना लागतातच लागतात.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. पण आता अ, आपल्यासारख्या मुली की ज्यांना ह्या आणि स्पिरिच्युअलिटीमुळे तर आणखी माझी मेंटल, इमोशनल, फिजिकल नीड कमी झालेली आहे, खूप जास्त प्रमाणात कमी झाली मी म्हणेन.
हम्म. हम्म.
तिथं नीड्सच संपल्या ना, तर मग कशाच्या जीवावर तरणार आहे ते नातं?
बरोबर.
फक्त प्रेम आणि विश्वास, प्रामाणिकपणा, त्याची गॅरंटी कोण देणार या आता कलयुगात?
हम्म. खरंय.
<laughs> तर तितकं ऑनेस्ट, तितकं अं, खरं खुरं असेल ना ते, तरच ते टिकेल.
हम्म.
तर आता हे आईला मी समजावते, आईला पण कळतं ॲक्च्युली की हे डेंजरच आहे, एक तर ही समोरच्याची वाट लावेल <laughs> की हां काहीतरी का होईल, नाही तर एवढं सोपं नाही आहे ते.
किंवा त्याला वेडं करेल. हम्म.
तर आपल्यासारख्या मुलींचा थोडासा, ज्या इंडिपेंडंट आहेत असं मी म्हणेन बऱ्याच गोष्टींमध्ये, आपण फुल्ली इंडिपेंडंट कधीच असू शकत नाही, कधीच कोणीच म्हणू शकत नाही, पण अ, खूप मोठा पोर्शन इंडिपेंडन्सीचा असू शकतो जो आहे, त्याचा तिथे जरा घोळ होतो.
हम्म. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
सो मी प्रेमात पडते मध्ये मध्ये, पण नंतर मला कळतं नाही नाही, हा शेवटपर्यंत नसणार आहे, <laughs> गेट आउट ऑफ it. मग मी सांगते की ऐक मित्रा, सगळं छान आहे पण हा जरा प्रॉब्लेम आहे, तर अ, घरी जा, <laughs> आपण थांबूया.
हां. प्रॉब्लेम आहे. गॉड प्राजक्ता.
येस, आपण थांबूया असं मी सांगितलेलं आहे.